नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गरिबीचे दिवस संपले. उद्याच्या श्रावण सोमवारपासून पुढचे तेहतीस वर्ष या राशीवर धनवर्षा करतील भोलेनाथ. मित्रांनो, आषाढ अमावस्येनंतर श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. श्रावण हा महिना हिंदू धर्मातील सर्वात पवित्र असा महिना मानला जातो. श्रावणाचा महिना हा विशेष करून शिवशंकर महादेव भोलेनाथाला समर्पित मानला जातो. शिवभक्त मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने या महिन्याची, या दिवसाची वाट पाहत असतात. या महिन्यामध्ये श्रावण सोमवारला विशेष महत्त्व असते. श्रावण सोमवारच्या दिवशी व्रत उपवास करून भगवान भोलेनाथाची विधिविधानपूर्वक पूजा आराधना केली जाते आणि महादेवाला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक जण आसुसलेला असतो. मित्रांनो, महादेव भोलेनाथ हे अतिशय भोळे दैवत मानले जातात. महादेव हे अतिशय भोळे असून ते भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. मित्रांनो, सर्व देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ महादेव हे अति शीघ्र प्रसन्न होत असतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये भोलेनाथाविषयी कुतूहल आणि प्रेम हे निश्चितच असते. मित्रांनो, ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या हृदयामध्ये महादेवाप्रती भक्ती नाही किंवा प्रेम नाही असा मनुष्य विरळाच. प्रत्येकाच्या मनामध्ये भोलेनाथाविषयी प्रेम हे निश्चित असतेच. त्यामुळे सोमवारच्या दिवशी महादेवाची उपासना केल्यानंतर मनाला एक समाधान लाभतं आणि महादेवाला केलेली प्रार्थना निश्चित पूर्ण होत असते. भोलेनाथ भक्ताच्या जीवनातील सर्व दुःख दूर करत असतात. उद्याच्या सोमवारपासून असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही भाग्यशाली राशींच्या जातकांना येणार असून उद्याच्या सोमवारपासून पुढचे अनेक वर्ष भगवान भोलेनाथाची विशेष कृपादृष्टी या राशींच्या जातकांच्या जीवनावर बरसणार आहे. उद्याच्या सोमवारपासून यांच्या भाग्याला नवी कलाटणी मिळणार आहे. मित्रांनो, श्रावण शुक्ल पक्ष अश्लेषा नक्षत्र दिनांक पाच ऑगस्ट रोजी सोमवारपासून श्रावणातील पहिला सोमवार असून यावेळी श्रावणातील पहिल्या सोमवारपासून या दिवसाची, या व्रताची सुरुवात होणार आहे. या या व्रताला विशेष महत्त्व प्राप्त आहे. त्यामुळे इथून पुढचे दिवस भक्तगणांसाठी आनंदाचे, सुखसमृद्धीचे जाणार आहेत. मित्रांनो, श्रावणातील विशेष व्रत उपवास सुरू झाल्यानंतर मनाला एक निश्चितच सुंदर अशी शांती आणि समाधान मिळत असते. विशेष म्हणजे यावेळी शिवमूठ ही तांदूळाची असेल. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही श्रावण सोमवारपासून होत असल्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. आणि त्याबरोबरच पंचांगानुसार उद्या म्हणजे दिनांक पाच ऑगस्ट रोजी बुध ग्रह वक्री होणार आहेत. याचा देखील शुभ अथवा अशुभ प्रभाव संपूर्ण बारा राशीवर दिसून येणार असून या काही खास राशींसाठी बुध ग्रहाचे वक्री होणे अतिशय शुभ ठरणार आहे. महादेवाचा आशीर्वाद आणि बुध ग्रहाची कृपा असल्यामुळे यांच्या जीवनातील वाईट काळ आता समाप्त होणार असून शुभ काळाची, सुंदर काळाची सुरुवात होणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून.
मेष राशीच्या जातकांवर भोलेनाथाची विशेष कृपा असेल. श्रावण महिन्याची सुरुवात आपल्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट घेऊन येणार आहे. प्रेम जीवन, वैवाहिक जीवन आनंदाने फुलून येणार असून घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न बनणार आहे. अध्यात्माची ओढ आता इथून पुढे निर्माण होणार असून भोलेनाथाच्या प्रेमापोटी आपण यावेळी भोलेनाथाची भक्ती आराधना करणार आहात आणि महादेव देखील आपल्या राशीवर विशेष कृपा करणार आहेत. त्यामुळे मेष राशीचे जातक विशेष समाधान पावणार आहेत. या कालावधीमध्ये आपल्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. अनेक दिवसांची आलेली कामे पूर्ण होणार आहेत आणि विशेष म्हणजे आर्थिक उन्नती आपण साधणार आहात. घरातील पैशाची तंगी दूर होणार असून हाती पैसा खेळता राहणार आहे. हा काळ आपल्या जीवनातील सुंदर आणि सकारात्मक असा काळ ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांना इथून पुढे आपल्या जीवनामध्ये प्रत्येक दुःख, प्रत्येक कष्ट नष्ट होणार असून आता इथून पुढे सुखाचे सोनेरी दिवस आपल्या वाट्याला येणार आहेत. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंददायी ठरणार आहे. मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील. सोम श्रावण सोमवारपासून आपल्या जीवनामध्ये सुंदर असे परिवर्तन घडून येण्यासाठी सुरुवात होणार असून नशिबाला नवी कलाटणी मिळणार आहे. महादेवाची विशेष कृपादृष्टी असेल, त्यामुळे भोलेनाथ आपली झोळी आनंदाने भरणार आहेत. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती होणार आहे. बुधग्रहाचे वक्री होणे शुभफलदायी ठरणार असून बुद्धिमत्तेला एक सकारात्मक चालना मिळणार आहे. त्यामुळे आपण घेतलेले निर्णय यशस्वी ठरणार आहेत. कार्यक्षेत्र, करिअर आणि व्यापारामध्ये चांगले लाभ आपल्याला मिळणार आहेत. महादेवाचा आशीर्वाद आणि बुधग्रहाची कृपा असल्यामुळे जीवनातील संघर्ष आता समाप्त होणार असून यश प्राप्तीला सुरुवात होणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी उद्याच्या सोमवारपासून म्हणजे श्रावण सोमवारपासून पुढचा काळ सुखाचा जाणार आहे. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. एखाद्या जुन्या बिमारीपासून आपली सुटका होऊ शकते. आरोग्याची प्राप्ती होईल. त्याबरोबरच धनधान्य आणि सुखसमृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. अनेक दिवसांच्या अपूर्ण राहिलेल्या मनोकामना आता पूर्ण होणार आहेत. या कालावधीमध्ये मनाला आनंदित करणारी, प्रसन्न करणारी, प्रफुल्लित करणारी एखादी गोड बातमी आपल्या कानावर येऊ शकते. मानसिक तणाव त्यामुळे नाहीसा होईल. चिडचिडापण आता दूर होणार असून आपल्याला सुख, शांती आणि मनाला एक समाधान मिळणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रचंड प्रगतीचा असा काळ असेल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. लोक आपल्या प्रती आकर्षित होतील. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असेल. पारिवारिकदृष्ट्या हा काळ सुखाचा जाणार असून नातलगाच्या घाटी भेटी या काळामध्ये होणार आहेत. महादेवाची विशेष कृपा असेल, बुद्धग्रहाची कृपा असेल, त्यामुळे उद्योग व्यापारामध्ये उन्नती साधणार आहात. हाती पैसा खेळता राहणार आहे. या कालावधीमध्ये महादेवाची उपासना आपल्यासाठी विशेष पुण्यकारी आणि लाभदायी ठरणार आहे. संततीच्या जीवनामध्ये देखील आनंदाचे दिवस येणार असून वैवाहिक जीवनामध्ये पती पत्नीमधील प्रेम, आपुलकी आणि गोडवा वाढणार आहे.
यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी महादेवाची विशेष कृपा असून श्रावण सोमवारपासून जीवनाला नवी दिशा मिळणार आहे. महादेवाची भोलेनाथाची कृपा असल्यामुळे जीवनातील प्रत्येक दुःख नाहीसे होणार असून सुखामध्ये परिवर्तित होणार आहे. अनेक दिवसांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील, मनोकामना पूर्ण होतील. या कालावधीमध्ये एखाद्या आवडत्या व्यक्तीचा सहवास आपल्याला लागू शकतो. आर्थिक बजेट सुधारणार आहे. मागील काळात झालेले आपले आर्थिक नुकसान येणाऱ्या काळात भरून निघेल. आता इथून पुढे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये देखील सुंदर असे परिवर्तन घडून येणार आहे. आपण ठरवलेल्या योजना यशस्वी ठरणार आहेत. यानंतर आहे तुळ राशी. तुळ राशीच्या जातकांचा आत्मविश्वास वाढवणारा हा काळ असेल. भोलेनाथाची विशेष कृपादृष्टी असेल. श्रद्धा भावाने अंतःकरण भरलेले असेल आणि मनही प्रेमाने भरलेले असेल. त्यामुळे येणारा कालावधी आनंदाचा असेल. सुख समाधान आणि शांती घरामध्ये नांदणार आहे. घरामध्ये भोलेनाथाची पूजा आराधना झाल्यामुळे घरातील नकारात्मक वातावरण दूर होऊन सकारात्मक वातावरणाची निर्मिती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आर्थिक संकट समाप्त होणार असून सुख शांती मध्ये समाधान होईल. ऐश्वर्याची प्राप्ती आपल्याला होण्याचे संकेत आहेत. भोलेनाथ आपली झोळी आनंदाने समृद्धीने भरणार आहेत. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रचंड प्रगतीचा असेल. अनेक दिवसापासून ज्या योजना आपण आखत आहात त्या योजना आता इथून पुढे पूर्ण होणार आहेत. आपली अध्यात्माप्रती रुची वाढणार आहे. अध्यात्माप्रती आपली रुची वाढणार आहे. त्यामुळे हा काळ आपल्यासाठी सुखाचा असेल. आत्मविश्वास वाढवणारा काळ असेल. एका नव्या प्रेरणेने प्रेरित होऊन नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. मानसिक ताणतणाव दूर होणार असून आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक होणार आहे. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. आपल्या कष्टाला आता फळ प्राप्त होणार आहे. लोक आपल्या प्रती आकर्षित होतील. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीचे जातक या कालावधीमध्ये विशेष समाधानी होणार आहे. धनुराशीसाठी श्रावण सोमवारचा दिवस शुभ ठरणार असून इथून हा पूर्ण महिना आपल्यासाठी आनंदाचा जाणार आहे. आर्थिक आवक भरपूर प्रमाणात वाढण्याचे संकेत आहेत. आपले लावलेले जे नियोजन आहे ते यशस्वी ठरणार आहे. या कालावधीमध्ये निर्णय क्षमतेमध्ये वाढ होईल. बुध ग्रहाची कृपा असेल, त्यामुळे आपण घेतलेले निर्णय यशस्वी ठरणार असून व्यवसायाचा विस्तार घडवण्यासाठी मनापासून प्रयत्न करणार आहात आणि त्यामध्ये सफल देखील होणार आहात. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी भोलेनाथाची विशेष कृपादृष्टी असेल, त्यामुळे श्रावणचा हा महिना आपल्या जीवनातील सर्वात उत्कृष्ट असा महिना असेल, कारण इथूनच जीवनाला नवी दिशा, नवी कलाटणी मिळणार आहे. नवा आनंद घेऊन नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी देखील हा काळ अनुकूल असेल. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी असा हा महिना असेल. उद्याच्या सोमवारपासून नशिबाला एक नवी दिशा मिळणार आहे. आपले भाग्य बदलणार आहे. आपला भाग्योदय घडून येणार आहे. महादेवाची कृपा असल्यामुळे मनाला सुख, शांती आणि परिवारामध्ये ऐश्वर्याची प्राप्ती आपल्याला होणार आहे. एखाद्या जुन्या बिमारीतून, असाध्य बिमारीतून आपली सुटका होऊ शकते. मानसिक तणाव दूर होईल, चिंता दूर होईल. संततीच्या विषयी मनात असणारी चिंता दूर होणार असून संततीकडून आनंदाची बातमी आपल्या कानावर येणार आहे. त्याबरोबरच एखाद्या नवीन चेहऱ्याप्रती आपण आकर्षित होणार असून कोणाच्या तरी आपण प्रेमात पडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.